नमस्कार, मी रिनेश रंजन. जो करना है वो करो, जो बोलना है वो बोलो, लेकिन सब जन अपना अपना देखो भाई. जागते रहो, मेरे भरोसे मत रहो. स्वर्गीय संतोष देशमुखांची हत्या होऊन दोन महिने लोटले मित्र हो, दोन महिने. न्यायासाठी मोर्चे निघाले. आंदोलनांच्या आगीने अख्खा महाराष्ट्र पेटून उठला. वडिलांच्या विरहाने, लेकीच्या अश्रूंनी आजपर्यंत विश्रांती घेतली नाही. भाऊ धनंजय देशमुखांच्या डोळ्याला दोन महिन्यांपासून क्षणभर झोप नाही मित्र हो. आई आपल्या पाखराचा अजूनही शोध घेत आहे. म्हणते आहे, माझा संतू येईल, कधीतरी येईलच. पत्नीच्या डोळ्यात अंधार दाटला आहे. आठवणींचा अंबर अंतर्मनातून बाहेर येतोय, पण बोलू कुणाजवळ हा प्रश्न पडला आहे. बहिणीसाठी आता एकुलती एक राखी उरली आहे. पुढच्या रक्षाबंधनाला थरथरत्या हातांनी ती एक राखी धनंजयला बांधताना संतोषच्या आठवणींनी अश्रूंचे बांध फुटतील. जे रक्षाबंधनाच्या दिवशी घडेल मित्र हो, तेच भाऊबीजेला घडणार. ती दिवाळी आता पुन्हा कधीच येणार नाही. ती भूतकाळातली भाऊबीज आता कायमची संपली आहे. पूर्वीप्रमाणे जिव्हाळ्याच्या एका माणसाने अकाली जाणं ही क्षती त्यालाच कळते ज्याचा कुणीतरी रक्ताचा हे जग सोडून जातो. मस्साजोग गावाला लाभलेला जिव्हाळ्याचा सरपंच संपला. जगातली अरबो माणसं एक दुसऱ्यासारखी नसतात, एक दुसऱ्यासारखी नाही, एक स्वभाव नाही, एक विचार नाही. एक माणूस एकचदा जन्माला येतो तो आणि तसाच्या तसाच माणूस पुन्हा कधीच होणे नाही. धनंजय देशमुख आणि मुलगी वैभवीची बोर्डाची परीक्षा आहे. तिला नीटची तयारी देखील करायची आहे, परंतु या दुःखाच्या महासागरातून प्रवास करताना तिला केव्हा आणि कुठे किनारा सापडेल हा प्रश्न आहे. जन्मदाता बाप तर पुन्हा कधीच तिला मिळणार नाही, परंतु तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी तिचा अभ्यास पुन्हा पूर्वीसारखा केव्हा सुरू होईल? मुख्यमंत्री साहेब, वैभवी हात पसरून न्याय मागते आहे. भाऊ धनंजय दिवस रात्र न्याय मिळण्यासाठी धडपडतो आहे. वैभवी आणि धनंजय गेली दोन महिने मीडियाशी बोलताना कुठेही संयम सोडत नाही, नियम मोडत नाही, सरकारशी भांडत नाही. प्रत्येक वेळी माध्यमांशी बोलताना वारंवार त्यांच्यातले संस्कार ठळकपणे दिसतात.
त्यांचं मृदू बोलणं, तपशीलवार सर्व गोष्टी माध्यमांना सांगणं अतिशय कौतुकास्पद आहे मित्र हो. तपास अधिकाऱ्यांकडे सुरू आहे, सर्व ठोस पुरावे त्यांच्याकडे असताना, हत्येचे व्हिडिओ असताना एखाद्या निष्पाप बापाच्या लेकीला न्याय मागण्यासाठी आंदोलने करावी लागतात आणि सत्तेच्या उंचीसोबतच समांतर दृष्टीने बघण्यासाठी भाऊ धनंजय देशमुखांना पाण्याच्या उंच टाकीवर चढावं लागतं. मस्साजोग गावाला आपल्या स्वर्गीय सरपंचासाठी जलसमाधी घेण्याची वेळ यावी. सत्ता पक्षातीलच सुरेश धस सारख्या एका आमदाराला स्वतःच्याच घराचा दरवाजा दगडाने ठोकावा लागतो, याला काय म्हणावं? खरंच कमाल आहे. आम्ही कोणत्या देशात राहतो? आम्ही त्याच महाराष्ट्रात राहतो का जिथे रयतेसाठी लढणारा राजा असा राजा घडला, जिथे संविधान लिहिणारा आमचा भीमा वाढला, बापाच्या न्यायासाठी लेकीला अभ्यास सोडून आंदोलनं करावी लागतात. हे नेत्यांचं खरं म्हणजे अपयश आहे, अपयश. सत्तेच्या नैतिकतेचा पराभव आहे. सत्ता षंढ आहे आणि यांनीच पोसलेले हे गुंड आहेत, असा याचा हा सरळ सोट अर्थ निघतो. इतकी जाडी चामडी असणारे हे सत्ताधारी काळीज मुक्त माणसं आहेत का असं वाटायला लागलं आहे. मुख्यमंत्री स्वतः गृहमंत्री आहेत, त्यांच्यासाठी हा तपास नीट करून घेणं अगदी सोपं आहे. खरं तर मुख्यमंत्री महोदयांना ही फार मोठी संधी आहे मित्र, फार मोठी संधी. हे काम जर त्यांनी प्रामाणिकपणे केलं तर त्यांना स्वतःहून मी पुन्हा येईन असं म्हणण्याची वेळ कधीच येणार नाही. कारण जनता प्रत्येक नेत्यांच्या नैतिकतेच्या प्रत्येक कोपऱ्याची झडती घेत असते, हे लक्षात घ्या. जनता फार हुशार आहे, फार. या प्रकरणात आरोपींसोबतच सर्वात जास्त मित्र कोणी दोषी असेल तर वेळेवर फिर्याद लिहून न घेणारे केज पोलीस आहेत. खरं तर त्यांच्यामुळेच संतोष देशमुखांचा मृत्यू झाला, कारण फिर्याद लिहायला उशीर केल्यामुळे हैवानांना पुरेसा वेळ मिळाला. मग मुख्यमंत्री महोदय, तुम्ही गृहमंत्री आहात, अशा भ्रष्ट पोलिसांसाठी तुम्ही कठोर कारवाई करायला हवी होती, केली का?
नाही. बदली बदल्या कराल तर पुन्हा नव्या ठिकाणी जाऊन पुन्हा हाच प्रकार होईल. हे व्हायरस पुन्हा मोकाट सुटतील. भाषणात तुम्ही आणि तुमची अख्खी फौज जनतेला मायबाप जनता म्हणते नेहमीच, मग तुम्ही श्रावण बाळाचे कोणते सद्गुण अंमलात आणताय हा प्रश्न आहे. विष्णू चाटेंच्या फोनमधील डाटा अजूनपर्यंत रिकव्हर झाला नाही. कृष्णा आंधळे पोलिसांना अजूनपर्यंत सापडला नाही. वाल्मिककराड बिना पत्रिकेने आलेला पोलिसांचा पाहुणा आहे, त्याच्यासाठी काही श्रम करावे लागले नाही पोलिसांना. मग तुमचे पोलीस नेमकं काम कोणतं करतायत हा प्रश्न आहे. खरं तर तुमच्या सरकारमधील एखाद्या प्रतिनिधींनी मीडियापुढे दररोज येऊन स्वतः अपडेट द्यायला पाहिजे या प्रकरणाच्या. परंतु धनंजय देशमुख आणि वैभवीला स्वतः सर्वत्र फिरावं लागतं. धनंजय मुंडेंचा राजीनामा मागता मागता अनेकांचा घसा कोरडा पडला आहे आणि त्यात ते काय महंत नामदेवशास्त्री धनंजय मुंडेंची बाजू घेत आहेत. अहो, मुंडेंची बाजू घेता घेता त्यांचीच दुसरी बाजू जनतेपुढे आली तर काय करायचं? पंकजा मुंडे मुंडे म्हणतात, पंकजाताई म्हणतात पत्रकार बीडची बदनामी करत आहे. अर्थात त्यांच्या म्हणण्यानुसार वाल्मिककराड सत्संगात बसून भागवत कथा वाचतो आहे का? उगाच संतांना बदनाम का करता? उद्या असं म्हणा त्यांनी म्हटलं तर काही वावगं होणार नाही मला वाटते. काय चाललंय काय हे? पुढची निवडणूक लोकशाहीने झाली तर जनता पुन्हा येईन नव्हे, पुन्हा जाईन असं तुम्हाला म्हणायची वेळ येईल महोदय. आणि सेटिंग, चिटिंग आणि फिटिंग असेल तर मात्र तेच तुम्ही म्हणणार. जागते रहो, मेरे भरोसे मत रहो. जागते रहो, मेरे भरोसे मत रहो. मित्र हो, आज या विषयात एवढंच. जाता जाता पुन्हा एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करताना तुम्ही कुठल्या परिसरात राहता हे थोडक्यात लिहा. मित्र हो, पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय संविधान. Thank you so much. Bye bye.